नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे ग्रामीणचे माजी आमदार Sharad Patil यांच्यासोबत अलीकडे सायबर फसवणुकीचा एक गंभीर प्रयत्न करण्यात आला. एका अनोळखी व्यक्तीने फोन करून स्वतःला न्यू इन्शुरन्स कंपनीचा प्रतिनिधी असल्याचे भासवले आणि Sharad Patil यांच्या नावाने दोन हजार चौदा साली विमा पॉलिसी घेतली असल्याचा खोटा दावा केला.
भंडारी. मी आल्या आल्या ऑफिसला माजी आमदार Sharad Patil सर ऑफिसला होते आणि त्यांच्यासोबत सायबर फ्रॉड होता होता ते कसे वाचले बघूया.
शाम को लैप्स हो गए सब.
कोई इशू नहीं, डॉक्यूमेंट पर डाल देता हूँ। कब तक हो जाएगा ये?
हाँ सर.
कब तक भेज देंगे?
कल अ, दोपहर तक तीन बजे के पहले हो जाएंगे सब क्लियर.
ठीक है, ठीक है, मैं करवा दूँगा, मैं कर देता हूँ यहाँ से, ठीक है।
हाँ हाँ, मैं अभी सी एस साहब के ऑफिस में ही हूँ. सी एस साहब बात, सी एस साहब को दो ऑफिस में बात करने को.
ठीक है, आप मुझे व्हाट्सएप कर दीजिएगा.
हाँ, एक मिनिट साहेब, आमचे गुप्ता साहेब आहेत, बघा.
हेलो, हाँ गुप्ता सर, मैं इनका सी ए बात कर रहा हूँ.
जी सर,
हाँ, यानी ये कि- किस रिगार्डिंग आपको ये, ये चाहिए था वो मुझे बताया उन्होंने, मुझे समझा नहीं. मैं बोला एक बार आपसे बात करता हूँ.
मैं बता रहा हूँ सर, पॉलिसी है, ठीक है, तो टू थाउजेंड थर्टीन की पॉलिसी है, ठीक है।
ओके, टू थाउजेंड थर्टीन का पॉलिसी था इनका.
हाँ हाँ हाँ, और इसमें ये कंटिन्यू का प्रोसेस करना चाहते हैं इसमें, ठीक है।
ओके.
किसी कारण पॉलिसी कंटिन्यू नहीं हो पाई थी। जो प्लान था इनका, long life guaranteed income plan, जो कि बारह साल की प्लान था, बारह साल रेगुलर पे करता था।
हाँ, Okay sir.
एक साल तक ही पेमेंट हुआ था, उसके बाद पेमेंट नहीं हुआ था।
हाँ हाँ हाँ,
तो सर ने कॉल किया था कि इसे कंटिन्यू करना चाहता हूँ मैं।
ओके,
ये बता दीजिए, करा दीजिए। इसका जो पेमेंट पेंडिंग हो, ये ग्यारह साल प्रीमियम पेंडिंग है।
ठीक है सर, मैं कराने लगाता हूँ, जैसे रहा उनको तो यानी आगे का प्रोसेस करने लगाता हूँ आपके पॉलिसी के रिगार्डिंग. ठीक आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर हे पॉलिसी स्कॅम्स आहेत, जेणेकरून बऱ्याच महिन्यापासून यांना एक फेक पॉलिसी, तुम्ही पूर्वी दोन हजार तेरा मध्ये चौदा मध्ये पॉलिसी काढली होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये हे सायबर गुन्हेगार नागरिकांना फसवण्यासाठी हा नवीन स्कॅम बांधतायत आणि त्याच्यामध्ये सांगतायत की तुम्ही पॉलिसी केली होती, रिन्युएट करून घ्या, जेही तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार असतील असे सांगून विविध त्यांच्या अधिकाऱ्याशी त्यांच्या बोलण्याला लावतात. ज्या पॉलिसी यांनी काढली होती इंडिया फर्स्ट इन्शुरन्स कंपनी, अशी कुठल्याही प्रकारे कंपनी नाही. त्यांचे अधिकारी गुप्ता असेल किंवा इतर लोकांशी त्यांच्याशी बोलणं केलं यांच्याशी, हे सुशिक्षित पर्सन्स आहेत म्हणून हे वाचलेत, बट हे व्हिडिओ शेअर करण्याचा अर्थ एकच आहे की ज्या लोकांसोबत जे सिनियर सिटीजन्स आहेत, जे त्यांनी कधी पॉलिसी काढली असेल दोन हजार दहा मध्ये, तेरा मध्ये, पंधरा मध्ये, केव्हाही, बट तुम्ही खात्री करून घ्या खरं मध्ये ती पॉलिसी आज हयात आहे का नाही. ती बंद पडली असेल तर तुम्ही त्यांच्या लीगल डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट करा. कुठल्याही प्रकारे अशा फ्रॉड्सला बळी पडू नका.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.